राज्यात तुतारीचा मोठ्या प्रमाणावर पराभव होणार असल्यानेच विरोधक डहाणू येथील पत्रकारांच्या प्रश्नांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी जोरदार टीका केली आहे आज डहाणूमध्ये महायुतीच्या पालघर लोकसभेचे उमेदवार हेमंत सावरा यांच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी आज डहाणूत प्रचारसभा घेतली यावेळी त्यांना विरोधकांवर जोरदार निशाणा साधत टीका केली आहे सुनील तटकरे आणि शरद पवार यांची भेट झाली असा दावा अनिल देशमुख यांनी के केला होता असे पत्रकारांनी विचारल्यानंतर यावर सुनील तटकर यांनी जोरदार टीका केली राज्यात तुतारीचा मोठ्या प्रमाणावर पराभव होणार असून याच निराशेतून अनिल देशमुखांनी हा दावा केल्याची टीका तटकरे यांनी केली आजच्या या प्रचार सभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी आमदार जिल्हाध्यक्ष आनंद ठाकूर उपाध्यक्ष विशाल तालुका तालुकाध्यक्ष विशाल राऊत पालघर तालुकाध्यक्ष संदेश पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी भाजपचे जिल्हाध्यक्ष भरतरत्तपूर महायुतीचे उमेदवार हेमंत सावरा यांच्या उपस्थितीत ही सभा पार पडली असा दावा आहे तो अनिल देशमुख यांनी केला आहे महाराष्ट्रामध्ये तुतारीचा पराभव मोठ्या प्रमाणावरती होणार असल्यामुळे नैराश्याच्या गर्तेत असलेल्या अनिल देशमुखांनी कदाचित त्यांच्यावरती जी काही दुर्दैवाने पाळी दोन चार वर्षापूर्वी आली होती त्याच्यातून सुद्धा कदाचित ते बाहेर पडले नसतील अशा पद्धतीचा केवळ निर्माण करण्याचा आरोप जो केला तो अत्यंत निषेधार्ह आहे धिकार्य त्या ठिकाणी आहे त्याचा मी तीव्र शब्दामध्ये त्या ठिकाणी निषेध करतो माझंही कोणाची भेट होण्याचा काही प्रश्न नाही मी एक विचाराचं कार्य करताय माझ्या स्वतःच्या आयडियलॉजीवरती माझा विश्वास आहे नेतृत्वाच्या सोबत घेऊन आम्ही त्या ठिकाणी काम करतो आहोत केवळ काल नाशिक शहरामध्ये असताना मी दीर्घकाळ खूप लांबून प्रवास करून आलो होतो मला वॉशरूमला कुठेतरी जायचं होतं त्यावेळेला माझ्यासोबत असलेल्या कार्यकर्ता कम ड्रायव्हरनी हॉटेलमध्ये नेलं ते इम्रॅल पार्क नामाचं हॉटेल होतं मी तिथून फक्त बाहेर पडलो उलट तिथे काम करणारा जो कार्यकर्ता आहे तिथे म्हणजे हेमंत डकलेनकडे तो माझ्या रोहा तालुक्यातल्या चणेरा तेमगार गावचा उपसरपंच आहे त्यांनी मला सांगितलं की साहेब आमच्या सगळ्या गावाची मतं मी तुम्हाला पडली तुम्हाला मतदान करून सुनील नारेनी पवार साहेबांचा निरोप मला सांगितलं पण मी त्यांना उत्तर दिलं की आताच तीन किलोमीटर लाईनची स्ट्रीट लाईट अदिती दायनी तटकरे साहेबांनी दिले आमच्या अख्ख्या गावाचं आणि भागाचं सारं मतदान सुनील तटकरे त्या ठिकाणी झालेलं आहे अशा पद्धतीच्या अफवा कशा पोचवल्या जातात याचं उत्तम उदाहरण म्हणजे अनिल देशमुखांचं बघते माझी आणि भुजबळ साहेबांची काल भेट झाली भुजबळ साहेब प्रसारामध्ये पूर्णपणाचे सक्रिय त्या ठिकाणी आहेत माझे दोन्ही उमेदवारांची चर्चा त्या ठिकाणी झाल्या गिरीश महाजन दादा भुसे यांच्याजवळ सुद्धा माझी चर्चा झाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नाशिक आणि दिंडोरा मतदारसंघातील सगळे विधानसभा सदस्य भुजबळ साहेब आहेत झिरबळ साहेब आहेत माणिकराव कोकाटे दिलीप काका बनकर नितीन पवार सरोज आयरे सगळेजण आणि पक्षाचे पदाधिकारी आज छटून महायुतीचा प्रचार करता है। सर, है? त्या ठिकाणी सर देवेंद्र फडणवीसांनी एका वृत्तपत्राला मुलाखत आहे नाही तुम्ही नीट वाचा आणि मग मला प्रश्न विचारा त्यांनी स्पष्ट सांगितलं की त्यावेळेला आम्हाला ते आहे असं वाटलं पण ज्या वेळेला तपास यंत्रणांनी पूर्णपणाचा तपास केला सर्व तपास यंत्रणांनी त्यावेळेला त्याच्यामध्ये अजित दादा किंवा सुनील तटकरांचा काही सहभाग आढळून आलेला नाही ना असं स्पष्टपणाने देवेंद्रजींनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे मी उलट देवेंद्रजींचे मनापासून आभार मानतो कारण त्यांनी ही स्पष्टपणाची भूमिका सांगितली ही चौकशी होऊन सुद्धा सात आठ वर्ष झालेली आहे त्यामुळे याच नावाखाली बदनाम करण्याचा जो, जो प्रयत्न केला जातो तो किती विफल आहे ते आपल्याला त्या ठिकाणी निमित्ताने पाहायला मिळालं केलंय की चारशे पार काय दुसे पार ही जाणार नाही मोदी तेवढ्या सहभागी त्याचा फायदा महाविकास आघाडीला चार तारीख आता जवळ आले बघूया त्यावेळेला कोण किती पार करते कोण दोन आकडे संकेत जाते की नाही एखाद दोन जागेच्या जा परीकडे कोण की नाही चार तारखेला घोडा जवळ आहे भेटू दे ना त्याला कोणाला कोणाला लोकशाहीमध्ये कोणालाही भेटण्याचा अधिकार आहे काय त्याच्यामध्ये काय वेगळं वाटायचं काही कारण नाही एखादा कार्यकर्ता काय बोलला म्हणजे काय तो काय फार मोठा काय कोण होतो अशाचा काय भाग नाही भेटू द्या कोणालाही कोणाला भेटण्याचा अधिकार आहे दादांची तब्येत ठीक नाही मी स्वतः मोदी साहेबांची सभा अटेंड केली भुजबळ साहेबांनी सुद्धा केली पुण्यातल्या सभेला सुद्धा दादा होते काही ठिकाणच्या सभेला प्रफुल्ल त्या ठिकाणी राहिले शिवाजी पार्कला जी सभा आहे त्याला दादा येतील मी पण त्या सभेला जाणार प्रचंड फरक पडेल मुंबईचं वातावरण बदलणारी आजची सभा त्या ठिकाणी होईल भिन्न विचारसरण्याची माणसं एकत्रित येऊन नरेंद्र मोदींच्या वरती ठेका टीका करण्याचा प्रयत्न करताय सभेचं दृश्य तुम्ही आम्ही सगळेजण बघू कदाचित दोन्ही सभा एकाच वेळेला सुरू झालेल्या कि असतील किंवा कदाचित कमी अधिक फरकाने होतील त्याला जनतेचा उत्स्फूर्तपणाचा पाठिंबा कोणाला आहे हे आपण सगळेजण वाट बघूया काय क्षणाची जयंत जी कोण जयंत पाटील काय माझ्या भेटीचा संबंध मी खुलासा केला मी आता सांगितलं बघा असे आपण वारंवार ते प्रश्न विचारून त्या प्रश्नाच्या तथ्य नाही तथ्यहीन प्रश्न जे